मंचावर उपस्थित सर्व वेगळ्या मान्यवर मंडळी आणि उपस्थित असलेली ज्यांनी ज्यांनी टोपी वगैरे ते शेतकरी बांधव असतील सगळे ज्येष्ठ बांधव असतील त्यांना माझा नमस्कार आणि ज्या ज्यांच्याकडे बघून मला प्रेरणा मिळते ऊर्जा मिळते मला शक्ती आहे आपण असा विश्वास निर्माण होतो त्या माझ्या सगळ्या माता भगिनी जातात लाडक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहे युवा बांधव देखील उपस्थित आहे मी कुठलाही कार्यक्रम जेव्हा बघते तेव्हा त्या ते कार्यक्रमाचा दर्जा हा लक्षात येतो त्या कार्यक्रमात का उपस्थित असणाऱ्या समोरच्या लोकांवर मंचावर तर आपण आहोतच समोर जर शेतकरी असतील माता भगिनी असतील युवा बांधव असतील तर एक सगळा भाग हा आपल्या काठीशी खंबीरपणे उभा आहे ही भावना नक्कीच मंचावरील सर्व नेत्यांना होते आज आपण राहता इमारतीचं उद्घाटन समारंभासाठी इथे एकत्र आलेलो आहोत सर्वप्रथम त्याचं उद्घाटन झालं असं जाहीर करते सहा कोटी नव्वद लाख रुपयाची इमारत आहे आणि ही इमारत देण्याचं हात ग्रामीण विकास मंत्री असताना मला लाभलेला आहे पण अशा अनेक इमारती मी दिल्या आहेत राज्यामध्ये मी जेव्हा ग्रामीण विकास मंत्री झाले तेव्हा फक्त बेचाळीस इमारती पूर्ण आधीच्या काळात होत्या केवळ पाच वर्षात नाही पण आपल्या पाच वर्षात आपण अठ्ठ्याण्णव इमारतींना परवानगी देऊ चारशे चोतीस कोटी रुपये हे ग्रामीण भागाच्या आपल्या पंचायत समितीच्या इमारतींना दिलेले कारण ग्रामीण भागाच्या लोकांचं काम रोज पंचायत समितीला पडतं त्यांचा प्रत्येक दुखण्यावरचा इलाज हे पंचायत समिती आहे आणि हे मंत्रालयाचे जग तुमच्यासाठी तालुक्यासाठी असं हे पंचायत समितीचं कार्यालय मी जेव्हा मंत्री झाले होते तेव्हा मी आढावा घेतला की आधी किती लोकांकडे पंचायत समिती कार्यालय तर फार मुंबई लोकांकडे पंचायत समिती कार्यालय आणि त्या मुंबई लोकांना मिळून विशिष्ट निधी दिलेला पण प्रत्येक तालुक्याचा तो अधिकार आहे मी जेव्हा मंत्री झाले आमच्या बीड सहा पंचायत समिती आहे पण एकही एक आमच्या मानवीचं पंचायत समितीचं कार्यालय नव्हतं त्यामुळे हे पंचायत समितीचं कार्यालय राज्यभरामध्ये व्हावं अशा प्रकारची भूमिका घेऊन दिलीचं व्यवस्थित वितरण करून राज्यभरात आम्ही पंचायत समिती कार्यालय उभारले आणि जवळपास त्याला चारशे तीस कोटी रुपये आता सांगितलं ते खर्च झाला आणि आज या पंचायत समितीचं इतकं अद्याप कार्यालय विखे पाटील साहेब स्वतःला दाखवत होते अत्यंत छान असं कार्यालय आहे इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला इकडे जा तिकडे जा पाहिल्याने या कार्यालयात जायची काही अडचण होणार नाही प्रत्येक कार्यालयाचं व्यवस्थित असं इथे डिविजन झालेलं आहे त्यामुळे इथल्या लोकांना इथे नुसती इमारत उभी नाही करायची आहे आपल्याला सिमेंट आणि विटांनी इमारत नाही बांधायचे आपल्याला माणूस माणसाशी बांधायचं आहे असं लोकांना इमारतीमध्ये मला एवढं सांगायचंय की जेव्हा मी ग्रामीण विकास मंत्री होते शाळेतील तेव्हा जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होत्या अनेक कार्यक्रम आम्ही एकत्र घेतले आणि त्या कार्यक्रमामध्ये अजूनही आता निवडणुकाच झालेले जिल्हा परिषद स्वराज्य संस्थेच्या रेकॉर्डच झालेला असं की कंटिन्युअस एवढे वर्ष अध्यक्ष आहेत आता प्रशासक जरी असले तरी अध्यक्ष म्हणून आपण एवढे वर्ष नाही तर मच्छर करता महिलांसाठी आम्ही खूप काम केले मला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना आणायचा योग आला आणि आम्हाला संभाजीनगरपणे त्यांना उमेद म्हणून आम्ही एक अभियान लाभवत होतो आणि त्या उमेद अभियानामध्ये जेव्हा हो त्या उभेर अभियानाचा अभ्यास केला त्या उमेद अभियानामध्ये बचतग्रट कसे चालत होते कुठे बचतग्रक होते कसं बचतग्रकाला शक्ती देता येईल याचा प्रयत्न केला आणि छान अशी टीम तयार केली त्याला डायरेक्ट रिपोर्टिंग आमच्या मंत्रालयात ठेवलं मी तुम्हाला सांगते जे आकडे गावतावरचे जे खरे आकडे मला तपासता येण्यासारखे आकडे तीन लाख सत्तर हजार बचतग्रक आम्ही पाच वर्षामध्ये तयार केले आणि बेचाळीसशे कोटी रुपये हे बचत गटांच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम केलं त्यांना स्वतःच्या पाया उभं नरेंद्र मोदींनी प्रत्येक त्यांचे प्रोडक्ट बघितले आमच्या त्यांची बचत गटाचे महालक्ष्मी सरसचे एवढे आम्ही छान छान कार्यक्रम घेतले तर हे सगळं आज मला आठवलं जेव्हा मी इथे आले तसं तर विखे पाटील साहेब मी अनेक लोकांना असे कार्यालय दिले पण मला आज तसा प्रोटोकॉल नसतानाही आपण उद्घाटनाला बोलवलं त्याच्यामुळे मला ते दिवस आठवले की त्यावेळी आम्ही कसं चांगलं काम करू शकतो खरंतर राजकारण असेल समाजकारण असेल शेती करणं असेल नाही तर असेल या सगळ्यांमध्ये आपल्याला काय कायम ठेवा ते म्हणजे श्रद्धा आणि सवली जे आपल्या साईबाबांची शिकवण आहे श्रद्धा म्हणजे काय तर आपण जे कष्ट करू त्या कष्टाला आपण निर्मीड राहायला राहिल्यावर नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये चांगलं यश येईल अशा प्रकारची भावना श्रद्धा आणि समोरी म्हणजे काय एखाद्या वेळी आपल्या पायावर लाल रे पाय मागे पडली न जाता आशा न सोडता परत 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 प्रयत्न करायचा आणि ती सबुरी ठेवायची आणि सतत प्रयत्न केल्यानंतर आपल्याला यश मिळते निराशा सर्वांच्याच वाटायला एक असते कोणाच्या येत नाही सगळ्या मोठ्या मोठ्या आता मंच आदरणीय विखे पाटील साहेब आहेत बाळासाहेब विखे पाटलांपासून मुंडे साहेबांचे आमचे संबंध आहे आता तिसरी चौथी पिढी राजकारणात आलेली आहे काम करत नाही पण अशा सुद्धा जे ते करू शकले आमचे मोठे लोक ते आम्हाला जपलं एवढं सोपं नाही आहे कारण ते आमची स्पर्धा दुसऱ्या कुणाशी नाहीच आहे आमच्याच मोठ्या लोकांची आहे कारण त्यांनी तर लोक किती काम केलं मला मुंडे साहेबांना जमणार आणि किती चांगलं केलं मुंडे साहेबांची नाही काय चांगलं करावंच लागत आणि मुंडे साहेबांची नाही काय चुकू कशी शकते म्हणजे दोन्ही कात्रीत सापडल्यासारखं असतं ज्याला ऑलरेडी वारसा असतो त्याला ऑलरेडी नाव असतं आणि त्याला जास्त काम करावं लागतं जास्त जबाबदारीने काम करावं लागतं जेव्हा मी ग्रामीण विकास मंत्री झाले तेव्हा मला मुंडे साहेब जेव्हा ग्रामीण विकास मंत्री पदाची शपथ घेतली होती त्या सहा सात दिवसात ते काही गोष्टी बोलले होते त्या प्रत्येक गोष्टीची योजना, योजना मरे तयार केली मी मला याचा आनंद आज मुख्यमंत्री ग्राम सडक योजना ही योजना महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा तयार झाली ग्रामीण खर्चून अठ्ठावीस हजार कोटी रुपयांचे ग्रामीण रस्ते झाले प्रत्येक आमदाराला प्रत्येक बोलव त्याचा प्लॅन ठेवून त्याला नियमांमध्ये निकषांमध्ये बसवून आणि असे कडक रूल होते की याच्यामध्ये कोणालाही बोगस काम करण्याची संधी नव्हती कॉन्ट्रॅक्टरला प्रत्येक वेळ चांगल्या पावलीचं काम करण्याचा आग्रह होता तसा त्यांना भाग आज प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये आपले प्रस्तावच जात नव्हते दिल्लीमध्ये आम्ही तिथे जाऊन पुरावा करून बैठका घेऊन त्यामध्ये पहिल्यांदा काही काळ गडकरी साहेबांकडे चार जोर तोमर तो साहेब आले आणि अशा वेळी काम करत असताना जवळपास चौदा हजार कोटी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राला आज ग्रामपंचायत कार्यालय आज ग्रामपंचायतचा सरपंच डायरेक्ट होतो पण त्याला बसायला कोणतंही झालेलं कार्यालय कुठेतरी झाडाकरी ग्रामपंचायत चे लोक बसायचे शाळेत कोटीमध्ये मिटिंग घ्यायचे प्रत्येक गावात ग्रामपंचायत कार्यालय असलं पाहिजे बाळासाहेबांच्या नावाने नावाने ग्रामपंचायत योजना सगळ्या जवळपास दीड दोन हजार ग्रामपंचायत कार्यालय डायरेक्ट ग्रामपंचायत लपेशील एखाद्या यंत्रणा उभी दिवस तुम्ही कसं करणार प्रशासकीय माती झाल्या पाहिजे त्या प्रशासकीय माती मग काम झालं पाहिजे लोकांना जाण्यासाठी बसण्यासाठी तिथून कागदपत्राचा व्यवहार करण्यासाठीची जागा असली पाहिजे हा आग्रह धरवळी आमचा असायचा पण नुसतं हे करायचं काम नाही लोकांना त्रास नाही झाला पाहिजे दुरशस्कार यंत्रणेला पूर्णपणे नेस्तो नाबूद करण्यासाठी काय करता येईल तर जास्तीत जास्त ऑनलाईन निर्णय घ्यायला पाहिजे शिक्षकांच्या ऑनलाईन दर्जाच्या निर्णयामुळे गरीब शिक्षक ज्याची बरं दिवाळ पत नव्हती तो एका क्लिकवर एका कम्प्युटरच्या ॲप्लिकेशनवर त्याला हवं त्या ठिकाणी जाऊ शकत होता अशा प्रकारचे निर्णय सुद्धा आम्ही घेतले त्याच्याबद्दल मोदीजी आम्हाला आवड सुद्धा काम हे करत आणि हे काम सगळं करत असताना पाच वर्ष असं कुठलंही रोल माझ्या हातात नव्हतं पक्षाच्या संघटनेचं काम करायला मिळालं मध्य प्रदेशमध्ये जायला मिळालं दिल्लीमध्ये जायला मिळालं त्याच्यातूनही मला खूप शिकला आठ महिने आमदार केला माझे डोक्यात ट्यूबच भेटत नाही पटकन कोण विधान परिषद सदस्य बांधले जे आम्ही म्हणलं तर माझ्या लक्षातच येत नाही कारण तो मुद्दा महत्वाचा नाही मुद्दा महत्वाचा आहे तुम्ही कोणत्या पदावर ओळखले जाता आणि त्यापेक्षा त्या पदावर तुम्ही कोणतं काम केलं याच्यामुळे तुम्ही ओळखले गेले पाहिजे असं काम तुमच्या आज मी शुभेच्छा देते इथल्या सगळ्या टीमला या प्रशांत हेमातीला या प्रशांत हे मातीची वास्तू अत्यंत सुंदर झाली भरपूर त्याच्यामध्ये सूर्यप्रकाश आहे भरपूर हवा इथे माणूस अत्यंत अडचणी केले अत्यंत गरीब परिस्थिती गोष्टी त्याच्यात फार मोठ्या कामात पंचायत ज्या पंचायतीचा विषय असतो ज्या गावात कुठल्या तरी कागदपत्राचा दाखल्याचा विषय असतो अशा वेळी ते अधिकाऱ्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत तरी त्यांना सन्मानजनक वागणूक देतील याची खात्री त्या कॅबिनेटून नक्कीच होईल आणि तुम्ही सुद्धा सन्मानजनक वागणूक करून घेऊन काम करा याची सुद्धा खात्री कारण दोन्ही नात आहे तुम्ही सन्मान द्या आणि सन्मान द्या दादागिरी करायचं हे स्थान नाही तिथे काम करण्याची गरज आहे आणि त्यामुळे असं काम इथून झालं पाहिजे अशा मी शुभेच्छा देते काहीतरी महिला बचत नाही

मला त्यांच्या आशीर्वाद दिसतात त्यामुळे किती वेळा म्हणून पडलं तरी तुम्ही नुसतं थाप द्यायची भूमिका द्या परत उभं राहून आम्ही तुमच्या सगळ्यांच्या सेवेसाठी से सदैव सदैव कटिबद्ध राहू आम्ही कधी गरीबांच्या वंचितांच्या पीडितांच्या कार्यक्रमासाठी कामासाठी कधी मागे पाहणार सामान्य माणसाचा आवाज उचलण्यासाठी कुणासमोर कोणाही सामान्य माणसाच्या मी मी मानणार जनसेवेचा मैत्रीला कसा टाकणार नाही आणि आपले पारिवारिक संबंध जर जमले असेल आपल्या त्याच्या वर्षान वर्षीचा इतिहास असेल तर त्यालाही कधी नाही बोलू शकणार नाही विखे पाटील साहेबांनी परिवाराने मला कधी बोलवलं मी ग्रामीण विकास मंत्री असताना या निघलं या आठवणी माझ्या हस्ते त्याचं उद्घाटन केलं त्यांना मला जो सन्मान केला त्या सन्मानासाठी मी त्यांचे आभार मानते आणि त्यांना धन्यवाद देते साहेबांनी केले की जय निवडणुका येत जातात जात राहतात पण आपलं मन मोठं झालं आणि मग मन तेच असतं जे गरीब माणसाला एक उपदार पक्षाच्या खाली घेतं सामान्य माणसाच्या चुका